मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका झी मराठीवरील अग्रगण्य मालिकांपैकी एक आहे. जेवढी ही मालिका लोकप्रिय आहे तेवढेच ती प्रेक्षकांकडनं ट्रोल सुद्धा केली जाते. मालिकेमध्ये आलेले काही ट्विस्ट प्रेक्षकांना खटकताना दिसले. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेत सध्या प्रेक्षकांना लक्ष्मीचे वेगळं रूप पाहायला मिळते. साध्या भोळ्या लक्ष्मीने मुलांना धडा शिकवण्यासाठी कडक लक्ष्मीचा अवतार घेतला आहे, तर दुसरीकडे सिद्धूच्या घरी भावनाचा छळ सुरू आहे. छोट्या छोट्या गोष्टींमुळे भावनाला टोमणे सहन करावं लागतात, तर तिकडे जयंतचा विकृतपणा दिवसेंदिवस वाढतच आहे. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेत सध्या सुरू असलेल्या या कथानकाबद्दल एका मराठी अभिनेत्रीने पोस्ट शेअर करत आपला संताप व्यक्त केला आहे. तर या अभिनेत्रीचं नाव आहे पर्णिका राऊत. पर्णिकाने या अगोदर शिवा या झी मराठीच्या मालिकेत काम केलं आहे. पर्णिकाने एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली आहे आणि त्या पोस्टमध्ये ती म्हणते, सशाला शोधायला आलेली फनी रिसर्च टीम, गरज नसताना सिगारेटचे स्मोकिंग सीन, जुन्या मालिकेमध्ये पण दाखवले नसतील अशा दर्जाचे सुनेला छळण्याचे सीन, अचानक झालेली लक्ष्मीची सौंदर्या इनामदार, काय सुरू आहे झी मराठी? आज लक्ष्मी निवास मालिकेचा एपिसोड इतका फालतू आणि खालच्या दर्जाचा का? झी मराठी यापुढे झी मराठीकडून प्रेक्षकांनी काय अपेक्षा ठेवावी असा सवाल अभिनेत्रीने विचारला आहे. यासोबतच तिने या पोस्टमध्ये झी मराठीला सुद्धा टॅग केल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान लक्ष्मी निवास या मालिकेतील काही सीनबद्दल प्रेक्षकांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान अभिनेत्री पर्णिका राऊतबद्दल सांगायचं झालं तर तिने झी मराठी शिवा या मालिकेत सुद्धा काम केलंय. यासोबतच कलर्स मराठीच्या बाळूमामाच्या नावाचं चांगभलं या मालिकेत सुद्धा ती दिसली होती. तर अभिनेत्रीने लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल केलेल्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आणि यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.